आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक जीवनात वाटचाल करत असताना यशस्वी ध्येयप्राप्तीसाठी संयमासह प्रामाणिक कष्ट करणे गरजेचे असून जिद्द व आत्मविश्वासासह ध्येयप्रती प्रयत्नशील राहिल्यास यशाला गवसणी घालणे सहज शक्य आहे, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक अजिंक्य माने यांनी केले. नानासाहेब महाडिक शैक्षणिक संकुलात आयोजित करण्यात आलेल्या गौरव समारंभाच्या निमित्ताने ते बोलत होते. यावेळी श्री व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे सचिव माननीय राहुलदादा महाडिक, संस्थेचे कार्यकारी संचालक प्राध्यापक महेश जोशी, नानासाहेब महाडिक इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनील आणेकर, सुजित थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पोलीस अधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अजिंक्य माने यांना संस्थेच्या वतीने गौरवण्यात आले. यावेळी बोलताना माने म्हणाले, श्री व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कार्यरत असताना नानासाहेब महाडिक शैक्षणिक संकुलाने गुणवत्तापूर्ण यशाची जपलेली परंपरा महत्त्वपूर्ण असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी तंत्रशिक्षणाची सुसज्ज सुविधा उपलब्ध झाली आहे. माने यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधत असताना स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी वाटचालीसाठी सविस्तर मार्गदर्शन केले. सुजित थोरात यांनी स्वागतपर प्रास्ताविक व्यक्त करत असताना महाडिक शैक्षणिक संकुलाने विविध क्षेत्रांमध्ये यशस्वी झालेल्या व्यक्तिमत्वांचा यथोचित सन्मान करण्याची परंपरा जपली आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संचालक प्राध्यापक राहुल चिटणीस, रणजित जाधव, प्राध्यापक आदर्श पाटील यांच्यासह शैक्षणिक संकुलातील विविध विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. MBA विभागाचे संचालक डॉक्टर संतोष वाडकर यांनी आभार मानले. प्राध्यापक सत्यजित घोरपडे यांनी सूत्रसंचालन केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.